मैत्रिणींनो, आज मी बनवलेलं आहे एक खास असं वाटण बनवून झणझणीत असं गावरान पद्धतीचं मटण. आज आपण झणझणीत असं मटण तयार करणार आहोत. तर बघा, कलरसुद्धा अतिशय छान याला आलेला आहे. तर पाहिल्यानंतर तुम्हाला सुद्धा खाण्याची इच्छा होतीये की नाही? चला मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, अश्विनी मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथं घेतलेलं आहे 1 किलो मटण. तर हे गावरान पद्धतीचं आपण मटण घेतलेलं आहे. तर आता सगळ्यात अगोदर आपण याला हळद मीठ लावून घेणार आहोत. तर इथं बघा, 1 किलो मटणासाठी मी 1-2 चमचे मीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. इथं पाहू शकताय तुम्ही. तर सगळ्यात अगोदर आपण मीठ आणि हळद लावून घेतल्यामुळे अगदी छान अशी गावरान पद्धतीची चव याला लागते. तर 2 चमचे इथं मी हळद पावडर यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे मटण मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, सगळ्यात अगोदर आपण सिंपल साधी हळद आणि मीठ लावून याला घेतलेलं आहे. तर आता व्यवस्थित आपल्याला हे सगळं हलवून घ्यायचं आहे. तर इथं बघा, 1-2 मिनिट मी व्यवस्थित याला एका चमच्याच्या साहाय्यानं हलवून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय, आज आपण जे मटण बनवणार आहे ते अगदी साध्या सरळ सोप्या पद्धतीने, पण चव अगदी अस्सल गावरान असणार आहे याची. तर इथे लावून झालेलं आहे आपलं व्यवस्थित हळद आणि मीठ. तर 1-2 मिनिट आता आपण हे साईडला ठेवतोय आणि यासाठी आपण वाटण बनवून घेतोय एक. तर इथं बघा, एक मिक्सरचा मी जार घेतलेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे खोबऱ्याचे 1 वाटी काप, एक 5-6 अद्रकचे तुकडे. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचं आहे लसण. तर इथं मी एक अर्धी वाटी लसण वापरलेला आहे आणि एक अर्धी पेंडी आपण कोथिंबीरीची इथं वापरलेली आहे. जास्त प्रमाणात आपल्याला इथं कोथिंबीर घ्यायची आहे. तर आता हे छान असं मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथं बघा, 1-2 मिनिट मी पाणी न घालता हे वाटण बारीक करून घेणार. इथं बघा, पाणी न घालता मी हे मिश्रण मिक्सरला एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता आपण यामध्ये पाणी टाकून परत एकदा हे मिश्रण एकजीव करून घेणार आहोत. तर इथं मी एक अर्धा ग्लास यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. आता पाणी टाकून परत एकदा आपण आता मिक्सरला व्यवस्थित हे फिरून घेणार आहोत. तर इथं बघा, या पद्धतीनं हे वाटण मी बनवून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवतेय. तर अगदी बारीक हे वाटण आपल्याला पाणी टाकून बारीक करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला पाणी न टाकता 2 मिनिट बारीक केलेलं आहे आणि पाणी टाकून झाल्यानंतर आपण 2 मिनिट हे मिश्रण बारीक केलेलं आहे. आता हे तयार झालेलं मिश्रण आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथं बघा, पूर्ण हे मिश्रण मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता मिश्रण यामध्ये टाकून झाल्यानंतर आपल्याला व्यवस्थित याला फेटून घ्यायचं आहे हलवून.
तर पूर्ण मटणाला आपल्याला हे तयार केलेलं वाटण लावून घ्यायचं आहे. तर हे वाटण घातल्यामुळे आपल्याला ग्रेव्हीमध्ये दुसरं काही साहित्य घालण्याची गरज आवश्यकता भासत नाही, कारण या वाटणामुळे ग्रेव्हीला अगदी दाटसरपणा छान येतो आणि रस्सासुद्धा याचा अगदी टेस्टी लागतो. तर इथे बघा व्यवस्थित हे मी याला छान असं लावून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण एक अर्धा तास याला छान असं सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. मटण आपलं व्यवस्थित सेट होत आहे तोपर्यंत इथं मी 2 कांदे घेतलेले आहेत. तर हे कांदे आता आपल्याला उभे चिरून घ्यायचे आहेत. तर इथं मी तुम्हाला दाखवते या पद्धतीने आपल्याला हे कांदे उभे चिरून घ्यायचे आहेत. तर नवीन असाल आणखीन माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे छान छान व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. तर इथं बघा मी 2 पूर्ण या पद्धतीनं कांदे उभे चिरून घेतलेले आहेत. तर हा कांदा आता आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथं मी कांदा तळण्यासाठी एक कढई घेतलेली आहे. आता त्या पॅनमध्ये आपण कढईमध्ये तेल टाकून झालेलं आहे. आता हा उभा चिरून घेतलेला कांदा आपण यामध्ये तळून घेणार आहोत. तर इथं बघा मी भाजून घेणार नाही, हा कांदा मी तळून घेणार आहे. ज्या पद्धतीने आपण बिर्याणीला कांदा तळून घेतो त्या पद्धतीने आज आपल्याला हा कांदा तळून घ्यायचा आहे. तुमच्याकडं ओल्या कांद्याऐवजी जर वाळलेला कांदा असेल तर तोही तुम्ही तळून घेतला तरी चालेल, टेस्ट नक्कीच त्याची छान लागणार आहे. या पद्धतीने नक्की तुम्ही मटण करून बघा, खूप छान आणि अस्सल गावरान अशी चव येते या मटणाची. ही पद्धत करण्यासाठी खूप सोपी आहे आणि आपल्या घरामध्ये जे साहित्य अवेलेबल आहे त्यामध्येच आपण हे बनवणार आहोत. आणि बनवण्यासाठी आपल्याला काही जास्तीचा वेळसुद्धा लागत नाही. पूर्वतयारी म्हणून आपण अगोदरच भाजी बनवण्याच्या अगोदर कांदा तळून बारीक करून ठेवला तरी चालतो, अजिबात खराब होत नाही. तर आता एक 5 मिनिट मी हाय फ्लेमवरती हा कांदा तळून घेणार आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला हायच ठेवायची आहे, त्यावेळेसच हा कांदा छान आणि कुरकुरीत तळला जातो. मैत्रिणींनो, कांदा तळत असताना अजिबात घाई करायची नाही. कांदा जर आपण व्यवस्थित तळून घेतला तरच आपली चव ही आपल्या मटणाची छान लागणार आहे. त्यामुळे कांदा आपल्याला अगदी काळजीपूर्वक कुरकुरीत तळून घ्यायचा आहे. तर इथं बघा एक 5 मिनटं झालेली आहेत, मी कांदा तळून घेते. आणखीन 5 मिनिट आपण हाय फ्लेमवरतीच कांदा तळून घेणार आहोत. ज्या पद्धतीने आपण बिर्याणीला कांदा तळतो त्या पद्धतीने इथं आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. तर 1 किलोसाठी मी मोठे 2 कांदे इथं वापरलेले आहेत. तर इथे बघा पूर्ण आपला कुरकुरीत कांदा तळून झालेला आहे. आता आपण गॅस बंद करतोय आणि एका डिशमध्ये हा थंड होण्यासाठी कांदा काढून घेतोय.
तर इथे बघा मी गॅसवरती आता आपलं जे सेट करून घेतलेलं आहे मटण ते आपण ठेवलेलं आहे. हळद, मीठ आणि हिरवं वाटण जे मी तुम्हाला दाखवलेलं आहे बनवलेलं ते आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता एक 5 मिनिट आपण याला तेल न घालता व्यवस्थित हे हलवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तर इथे बघा एक 5 मिनिट मी व्यवस्थित याला हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे तेल. तर जे कांदा तळून आपलं शिल्लक तेल राहिलेलं आहे ते आता आपण यामध्ये ॲड करून घेतोय. तर इथं बघा यामध्ये मी तेल ॲड केलेलं आहे. एक 2 ते 3 चमचे आपण यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. जे कांदा तळून आपलं शिल्लक राहिलेलं आहे तेल, ते तेल आपण यामध्ये ॲड केलेलं आहे. तर तेल घातल्यानंतर परत एकदा आपल्याला एक 5 मिनिट व्यवस्थित तळून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित याला आता हलवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची आहे. तर इथे बघा हिरवं वाटण जे आपण बनवून घेतलेलं आहे त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हा तळून घेतलेला कांदा टाकून घेणार आहोत. तर इथे बघा मी तळून घेतलेला कांदा यामध्ये टाकलेला आहे. आता आपल्याला कांदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून झाल्यानंतर यामध्ये सगळे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तर सगळे आपले घरगुतीच मसाले मी यामध्ये ॲड केलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घालू शकता. आपल्या रेग्युलर भाज्याचा काळा मसाला मी इथं 2 चमचे वापरलेला आहे. त्यामध्येच आता आपण टाकून घेतोय पाव चमचा हळद. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचा आहे 1 चमचा गरम मसाला. तर इथं बघा 1 चमचा मी गरम मसाला ॲड केलेला आहे. आता यामध्येच आपण टाकून घेतोय एक 2 चमचे कांदा लसूण पावडर. तर इथं बघा मी 2 चमचे इथं कांदा लसूण पावडर टाकून घेतलेली आहे यामध्ये. तर आता यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही. पाणी न घालता कांदा आणि मसाले एकजीव करून आपल्याला मिक्सरला बारीक वाटण बनवून घ्यायचं आहे. तर इथं बघा या पद्धतीनं हा मसाला आपण बनवून घेतलेला आहे. तुम्ही या पद्धतीनं जर गावरान पद्धतीचं मटण जर बनवून बघितलं तर नक्की हीच पद्धत नेहमी वापराल. या वाटणामुळे अप्रतिम चवीचं मटण बनतं. तर आता हे वाटण आपण या मटणामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथे बघा मी एक 5 ते 10 मिनिट व्यवस्थित हे मटण मी परतून घेतलेलं आहे तेलावरतीच. तर आता यामध्ये आपण जो मसाला बनवून घेतलेला आहे सगळे मसाले आणि कांदा तो यामध्ये टाकून घेणार आहोत. तर इथं बघा यामध्ये हा मसाला आणि कांदा मी बारीक करून घेतलेला यामध्ये ॲड केलेला आहे.
या मसाल्यामुळे मटण आपलं अगदी छान आणि झणझणीत गावरान अशी अस्सल चव याला येते. तर आता एक 5 मिनिट परत एकदा आपल्याला व्यवस्थित हे पाणी न घालता मसाले यामध्ये परतून घ्यायचे आहेत. हे अगदी पटकन आणि झटपट बनतं. यासाठी आपल्याला डबल फोडणी देण्याची गरज लागत नाही. एकाच फोडणीमध्ये छान असं हे मटण अगदी चवीचं बनतं. तर ते परत एकदा 5 मिनिट आपण व्यवस्थित हे मंद आचेवर परतून घेणार आहोत. इथं बघा एक 5 मिनिट आपण व्यवस्थित हे कांदा आणि मसाले टाकल्यानंतर एकजीव करून घेतलेला आहे. यामध्ये अजिबात आपण पाण्याचा वापर केलेला नाही. सगळ्याच्या शेवटी आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर आता आपण एक कुकरची टोपण लावून एक शिट्टी घेणार आहोत आणि एक शिट्टी झाल्यानंतर आपण पाहणार आहोत शिजलेलं आहे का आपलं मटण. तर इथे बघा कुकरची आपली एक शिट्टी याची झालेली आहे. तर आता आपण पाहणार आहोत. तर अगदी छान असं मौसूद आपलं मटण शिजून तयार झालेलं आहे. तर यामध्ये आपण अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. पाणी न घालता हे आपण शिजवून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तर पाणी यामध्ये टाकत असताना पाणी आपल्याला गरम टाकून घ्यायचं आहे, अजिबात गार पाण्याचा वापर इथे करायचा नाही. तर आपल्याला रस्सा किती हवा आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. तर इथं मी एक 2 ते 3 ग्लास यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. तर आता मौसूद अगदी आपलं मटण शिजल्यामुळे आपल्याला जास्त काही शिजवण्याची गरज लागत नाही. तर तुम्ही मटण तुम्ही कसं बनवता ते सुद्धा मला कमेंट करून सांगा आणि मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की तुम्ही बनवा. तर पाणी न घालता आपण शिजून घेतलेले आहे, त्याच्यामुळं याची चव अप्रतिम बनते. आणि इथं बघा रश्श्याला सुद्धा किती दाटसरपणा आलेला आहे. तर जे आपण हिरवं वाटण बनवून घेतलेलं होतं त्यामुळे अगदी छान असा त्याला दाटसरपणा येतो. आपल्याला यामध्ये अजिबात दुसरं काही साहित्य वापरण्याची गरज लागत नाही. तर आता यामध्ये आपण एक उकळी आल्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करतोय, कारण आपण सगळ्यात अगोदर याला मीठ आणि हळद लावून घेतलेलं आहे, त्यामुळे आपल्याला चव चाखूनच यामध्ये मीठ टाकावं लागणार आहे. तर इथं मी 1 चम्मच यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. तर आता यामध्ये आपण टाकून घेणार आहोत वरतून अशी कोथिंबीर. तर इथं बघा छान असं आपलं गावरान पद्धतीचं झणझणीत असं मटण तयार झालेलं आहे. आता आपण एका डिशमध्ये मी काढून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर इथं मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. तर अतिशय कलरसुद्धा छान आलेला आहे आणि अतिशय चवसुद्धा छान आहे. तर नक्की या पद्धतीने तुम्ही ट्राय करून बघा मैत्रिणींनो, खूप छान झणझणीत गावरान पद्धतीचं मटण आहे. तुम्ही नेहमीच ही पद्धत वापराल जर एकदा या पद्धतीने बनवाल तर.
जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी टाकलेल्या नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझ्या छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला भेटतील. तर चला मग भेटू आपण अशाच पुढील छान छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.